हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज मी बाप्पासाठी बनवणार आहे एक नवीन नवीन पदार्थ, गुळ फुटाण्याचे लाडू. तर चला बघू की लाडू कसे बनतात. पहिल्यांदा मी कढई घेतलेली आहे, त्यात टाकायचं आहे थोडंसं तूप. मग यात घालायचं आहे थोडासा गूळ. आपल्याला जसा हवा असेल त्या प्रकारे गूळ घालायचा, फुटाण्यांच्या प्रमाणानुसार गूळ घालायचा. आपल्याला गूळ फक्त मेल्ट करायचा आहे आणि गूळ मेल्ट झाला का त्यात फुटाणे घालायचे. बघा, मी एका साईडला गूळ फुटाणे एकत्र केलेलं मिक्सचर घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे कारण हे सारण गरम आहे खूप म्हणून. आणि आता पटापट लाडू वळून घ्यायचे कारण गूळ थंड झाला का मिक्स होईल. आणि मी आज अशा प्रकारे बाप्पाला गूळ फुटाण्याचा लाडवांचा नैवेद्य देणार आहे. लाडू पौष्टिक पण आहे आणि बनलेलेही मला तरी वाटतं की छान बनलेले आहे. अगदी साधी, सिंपल, सोपी आणि छान छान. पाण्याचा हात लावून मग लाडू वळायचे आहे कारण खरंच खूप गरम लागतंय. असं जरा पाणी लावायचं आणि मग लाडू पटापट वळायचे. बघा, मी आता संपूर्ण असे लाडू वळून घेणार आहे. आणि लाडू कसे वाटले मला नक्की सांगाल. इतकी साधी, सिंपल आणि छानशी रेसिपी आहे.
हम बोला कि आठ बजे मतलब मैं आऊँगी साढ़े नौ बजे तक तो मैं आ सकती, पर जाने का टाइम मेरा आठ बजे तक का चाहिए मेरे को. तो फिर वो कहता वो मेरे को भी दिक्कत नहीं कि पगार में हम कहीं पहले ही पगार वहाँ इतना कम देते हो, फिर कहते हो पगार में कम दे रहा है. आठ है ना, आठ में भी तो कम दे. हाँ है ना, मेरे को गाड़ी उन्होंने बोला तुम बोले चार पाँच महीने में.
बघा, अशा प्रकारे झाले आहे गुळ फुटाण्याचे लाडू. तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कुलस्वामिनी व्लॉग बघत राहा. बाय.